सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस वेतन व वेतन बाबीकरिता अनुदान वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण GRनिर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर राज्य शासन सेवेतील राज्य अल्पसंख्याक आयोगास वेतन व वेतन बाबीकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात माहे एप्रिल दोन हजार चोवीसचे जून दो दोन हजार चोवीसकरिता अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना वेतन या बाबीकरिता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक बारा चार दोन हजार चोवीस रोजीच्या सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे. यानुसार सदर कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन व वेतन बाबीकरिता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे अनुदान वितरित करण्याबाबतच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी स सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये वित्त विभागाच्या दिनांक एक चार दोन हजार चोवीसमधील मार्गदर्शक सूचनांनुसार सद्यस्थितीत वेतन या बाबीकरिता लेखा अनुदान एकूण पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसनुसार सहा लाख शेहेचाळीस हजार रुपये एवढे वेतन अनुदान अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यात आलेले आहे. तर रुपये एकोणावीस लाख चाळीस हजार एवढे अनुदान शिल्लक आहे. सदरच्या शिल्लक अनुदानामधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगातील अधिकारी कर्मचारी यांचे माहे एप्रिल व दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या कालावधीमधील वेतन व वेतनबाबीकरिता रुपये सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन्न एवढा निधी वितरित करण्याची विनंती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सहाय्यक अनुदाने, वेतन, सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, इतर कार्यक्रम राज्य अल्पसंख्याक आयोग या लेखाशीर्षाखाली ब्रिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेले सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन रुपये एवढे अनुदान राज्य अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भात अल्पसंख्याक विकास विभागाकडून दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.